नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या स्पेशल एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मग मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी खूप तुम्हाला महत्त्वाची अशी इन्फॉर्मेशन सांगणार आहे. या मालिकेमध्ये आपण बघतच आहोत की अश्विन आणि प्रिया यांच्या दोघांचंही लग्न झालं आहे आणि ते दोघेही सुखी संसार करतात. पण मात्र ते कसं, तर मग प्रिया कटकारस्थानं करून आता घरातल्या सगळ्यांच्या मनावरती राज्य करण्याचा प्रयत्न करत असते, कारण तिला फक्त आणि फक्त प्रॉपर्टी हवी असते, बाकी काहीही नाही. आणि घरातल्या सर्वांनाच ती सायलीच्या विरोधामध्ये भडकवून देण्याचा प्रयत्न तर दुसरीकडे करतच असते. सायलीच्या हातून स्वयंपाक करण्याची, घराची जबाबदारी सगळं काही कल्पनाने हिसकून घेतलेलं असतं. पण मात्र आता सायली आणि अर्जुन हे दोघे एकत्र आहेत हे पाहता प्रियाला खूपच जेलेस फील होत असतं. त्याच्यामुळे प्रिया आता प्लॅन करते आणि कल्पनाकडे जाते. प्रिया कल्पनाला सांगू लागते, ही सायली घरामध्ये एकटीच बसून असते, आधी तिचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं म्हणून ती ही सगळी कामं करायची, पण मात्र आता तिचं अर्जुनबरोबर खरंखुरं लग्न झालं आहे आणि ती फक्त इकडे तिकडे राणीसारखी फिरत असते. तिला तू जबाबदारी आणि कामाला झोपव. तर मग आता कल्पना सायलीला भेटते आणि तिला स्पष्टपणे सांगते की तू सायली आजपासनं सगळ्यांचा नाश्ता, जेवण सगळं हे करायचं. हे ऐकल्यानंतर तर सायलीला मोठा आनंद होतो, पण मात्र त्याच्यानंतर प्रियाची तर फुल बोलती बंद होते. प्रिया करायला गेलेली एक असते पण झालं एक असतं. तर मग मित्रांनो, सायलीला शेवटी तिचा हक्क हा मिळालाच. सायली रोजच्या रोज स्वयंपाक, जेवण व घरातली सगळी कामं करणार या विचाराने सुद्धा सायलीला खूप छान वाटत असतं आणि सायलीला शेवटी या नालायक प्रियानेच कटकारस्थानं करून तिचा हक्क मिळवून दिलेला असतो. पण मग आता त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला इथे खूपच इंटरेस्टिंग असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता नेमकं पुढे काय होणार हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट करून मला नक्की कळवा. आता अर्जुनने प्रियाचं कटकारस्थान काय काय करते हे पाहण्यासाठी अर्जुनने आता C C T V footage लावलेला असतो. अर्जुन आणि सायली चोरून चोरून प्रियाच्या रूममध्ये व सगळीकडे C C T V footage लावतो आणि प्रियाच्या प्रत्येक ना प्रत्येक बारीक हलका हालचालीवरती सायली अर्जुन हे दोघेही लक्ष ठेवून असतात. म्हणजे प्रिया महिपतशी काय बोलते, ती कुठे जाते हे सर्व काही अर्जुन आणि सायलीला समजत असतं. आणि त्याच संधीचा फायदा घेत सायली अर्जुन यांच्या हातामध्ये खूपच मोठी धमाकेदार अशी इन्फॉर्मेशन लागते. म्हणजेच आता त्यांच्या हातामध्ये लागलेलं असतं, प्रियाने मधुभाऊंच्या विरोधामध्ये खोटी साक्ष दिली आणि मधुभाऊ वेगळं बोलतात, म्हणजे बोलते ती खोटी प्रिया आणि मधुभाऊ खरं बोलतात याच्यावरती आपल्यावरती विश्वास आहे. म्हणजे या केसची सुरुवात होते ती फर्स्ट प्रियापासनं. जर आपण हे सिद्ध केलं की प्रिया खोटं बोलते तर मग या केसचा सर्व छडा लागेल. असंच आता अर्जुन आणि सायलीच्या हातामध्ये भयंकर असा पुरावा लागलेला असतो आणि हे फक्त तर त्या सी सी टी व्ही फुटेजमुळे झालेलं असतं. त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये धम्माल करून सायली अर्जुनच्या हातामध्ये पुरावा आणलेला असतो. आणि आता अर्जुनच्या डोक्यामध्ये एक भन्नाट आयडिया येते. अर्जुन आता विचार करतो, आपल्याला जर महिपत साक्षीच्या विरोधामध्ये जर खोटी साक्ष देणारा जर एक अशील सापडला ना तर आपलं कामच झालं.
म्हणून अर्जुनच्या हाती लागतो तो म्हणजे महिपतचा नोकर आणि महिपतचा नोकर महिपतच्या विरोधामध्ये खोटी साक्ष द्यायला तयार होतो. आणि आता कोर्टामध्ये हिअरिंग्स असताना महिपतचाच नोकर हा आता साक्षीच्या विरोधामध्ये साक्ष देणार असतो. तो सांगणार असतो की साक्षी मॅडम खरंचच त्या रात्री त्या बुटीकमधनं डायरेक्टली आश्रममध्ये गेल्या होत्या आणि ही गोष्ट मला माहिती होती. आता अर्जुन एकाच घावात दोन पक्षी मारणार, म्हणजेच की एक प्रिया आणि दुसरीकडे साक्षी, आणि ही केस पूर्ण सॉल्व्ह होणार. सायली आणि अर्जुन यांच्या दोघांचंही डोकं आता हुशारच आहे, पण मात्र त्यांचं डोकं आता बरोबर योग्य कामासाठी लागतंय आणि हे ते बरोबर केसच्या मुळाशी जात आहेत. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये नेमकं काय होणार हे डेली अपडेट्स मी तुम्हाला देतच राहील. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा. Thank you for watching.